जिल्हा परिषदा, अनेक पंचायत समित्या, अनेक नगरपालिका आणि या अनुषंगाने अनेक उमेदवार भेटत गेले, पक्षातले, पक्षाच्या बाहेरचे. परंतु आज ज्या व्यक्तीला मी या ठिकाणी भेटलो, लोक माझ्या प्रेमात पडतात, परंतु मी मंगेशच्या प्रेमात पडलेलो आहे. एवढा पेटलेला तरुण विचाराने, आचाराने आणि ध्येयाने या अलीकडच्या कालखंडामध्ये एवढ्या पेटलेला तरुण मी तरी पाहिला नाही. आपल्या समोर उदाहरण आहे. या देशाने तुम्ही आम्ही सर्वांनी अत्यंत मोठी मोठी माणसं बघितली, सर्व थोर पुरुष आपण बघितले, छत्रपती शिवाजी महाराजापासून तर संभाजी महाराजापर्यंत, महात्मा ज्योतिराव फुले पासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत ही माणसं ध्येयाने पेटलेली आपण तुम्ही आम्ही सर्वांनी बघितली. तुम्ही आम्ही हेही बघितलं की हसत हसत फासावर जाणारा भगतसिंग बघितलं. एक वेगळं ध्येय उराशी बाळगून या सर्व लोकांनी एक वेगळा इतिहास निर्माण करण्याचा प्रयत्न किंवा तो इतिहास या लोकांनी निर्माण केला आणि तोच इतिहास राजकारणामध्ये काही ध्येय उराशी बाळगून मंगेश निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आणि मला असं वाटतंय की या प्रयत्नाला आपली साथ जर असेल, आपला सर्वांचा सकारात्मक प्रतिसाद जर असेल, तर या राज्यामध्ये एक आगळा वेगळा तरुण निश्चितपणे मी राज्यातला म्हणतो, या राज्यामध्ये एक आगळा वेगळा तरुण भविष्य काळामध्ये युवकांचं नेतृत्व करताना तुम्हाला पाहायला मंगेशच्या माध्यमातून मिळेल.
कारण की एवढा प्रामाणिकपणा आजकाल शिल्लक राहिला नाही. प्रत्येक जण बरबटलेला आहे. मग अशा प्रकारची ध्येयवादी माणसं काही स्वप्न उराशी बाळगून व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करत असतील आणि ते सर्व सत्य आहेत,
बोला ना.
ते जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करतात,
मंगेश साबळेच्या प्रचाराला येतो होतो. हां, पप्पा येऊ.
तर या राज्यातल्या आणि देशातल्या लोकांनी अशा तरुणांच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे. मंगेश निवडून आला काय, पडला काय, या भगिनी किंवा आमचा बंधू निवडून आला काय, पडला काय, सरकार काही पडणार नाही, सरकार काही जाणार नाही घरी किंवा कुठे. परंतु एक मेसेज निश्चितपणे लोकांपर्यंत जाईल, ही दुनिया प्रामाणिक माणसाची नाही, ही दुनिया खऱ्या लोकांची नाही, ही दुनिया प्रामाणिक माणसाच्या पाठीमागा उभा राहत नाही. हा मेसेज निश्चितपणे या ठिकाणी जाईल, कारण की इथं दामन यांचं चारित्र्य संपूर्ण स्वच्छ आहे, स्वच्छ कापडासारखा दामन यांचा आहे. तुम्ही त्यांची आंदोलन सांगत नाही इथे, त्यांची सर्व आंदोलन कोणासाठी होती? भागातल्या नागरिकांना, लोकांना न्याय मिळावा,
जाताना सगळ्याच्या अपेक्षा चला
गरिबांच्या मुला मुलांना न्याय मिळावा,
पुढे
शेतकऱ्यांची लुबाडणूक होऊ नये,
नियोजन केलं तिकडे अनाउन्समेंट करून द्या ना.
यासाठी मंगेशची सर्व आंदोलन उभा केली. ध्येय वेडा माणूस
हो हो.
यापेक्षा वेगळं काही करू शकत नाही.
हां हां.
मंगेश जर आपल्यासाठी, आपल्या परिसरासाठी,
हो, अनाउन्समेंट करून द्या.
आपल्या गावासाठी काही प्रामाणिकपणे केलं असेल तर या ध्येय वेड्या तरुणांच्या पाठीमागं अत्यंत ठामपणे आपल्या सर्वांना पाठीमागं उभं राहण्याची गरज आहे. आणि मला खात्री आहे या जगामध्ये प्रामाणिकपणा अजून शिल्लक आहे. आपलं एक वेगळं मन निश्चितपणे असतं की जपान चांगल्या माणसाचा विचार करत असतं, चांगल्या माणसाच्या बाबतीमध्ये विचारही करत असतं. तरी जे काही तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला की मंगेश साबळे एकदा काम हातात घेतलं की कामाचा तुकडा काढल्याशिवाय स्वस्थ बसत नाही, हे त्यांनीच त्यांच्या तोंडातून आता या ठिकाणी सांगितलं. आणि मग समाजाला तर असे तुकडे पडणारे माणसंच पाहिजे. प्रशासन वगैरे वगैरे निबरगट झालं, ते अशाच माणसाला घाबरतात. त्यांनी सांगितलं प्रामाणिकपणे की निवडून आलो तरी तुमचं आहे, नाही आलो तरी दखल हातामध्ये आहेच आपल्या.
हा भाऊ.
म्हणजे अशा पद्धतीने विचार करा बंधू भगिनींनो,
बोला बोला बोला.
ऋण फेडण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न मंगेश, आमच्या कोलते ताई आणि आमचा दुसरा सहकारी
बोला तुम्ही बोला ना, फोन दोन मिनिटं बोला ना, पुढे.
पवार, हे सर्व रमेश पवार ही मंडळी निश्चितपणे करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत.
हो, चला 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 पुढे. हो, चला चला.
मला सर्व तरुणांना आव्हान करायचं की या देशामध्ये ज्या ज्या क्रांत्या घडल्या, या सर्व क्रांत्या या देशातल्या तरुणांनी केलेल्या आहेत. आणि पुन्हा राजकारणामध्ये एक वेगळी क्रांती निर्माण करण्याचा एक तरुण, सत्तावीस वर्षाचा तरुण या ठिकाणी करू पाहत आहे. त्याच्या मनामध्ये भीती आहे. बोलताना बोलला की इकडून लक्ष्मी येईल, तिकडून लक्ष्मी येईल. मंगेशराव घाबरण्याची गरज नाही. लोक प्रामाणिक आहे, सत्याला साथ देणार आहेत, दिसतील कुठे. ज्यावेळेस मतपेटीला जातील त्यावेळेस तुम्हाला धनुष्यबाणाशिवाय मंगेशशिवाय काही दिसणार नाही, ही खात्री तुम्हाला मी या माध्यमातून देतो.
बॅनर दाखवा, बॅनर दाखवा ना.
मला आपल्याला सांगितलं पाहिजे बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये योग्य उमेदवार, कारण की ही निवडणूक तुमच्यासाठी, तुमच्या सर्वांच्यासाठी महत्वाची यासाठी आहे. जरी ग्रामपंचायत असली तरी जिल्हा परिषद, ग्रामपंचायत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीशी अटॅच आहे. गावात पाणी नाही आलं तरी ग्रामपंचायतची आठवण येते, जिल्हा परिषदेची आठवण येते. गावातले लाईट नाही लागले तरी जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतची आठवण.
पंचायत समितीची आठवण, गावातली स्वच्छता झाली नाही तरी या संस्थांची, स्थानिक स्वराज्य संस्थांची आठवण, जन्म झाला तरी यांच्याकडे यावं लागतं, मृत्यू झाला तरी नोंद याच्याकडे करावी लागते. रोजच्या जीवनाशी निगडीत असणारी ही संस्था आहे. इथं सर्व अनुदानाच्या बाबतीमध्ये सर्वात जवळची संस्था तुम्हाला कुठली असेल तर ती जिल्हा परिषद संस्था आहे. शेतकऱ्यांच्या सर्व योजनेच्या बाबतीमधली ही संस्था तुमच्या सर्वांच्या जवळची आहे. त्यामुळे या माध्यमातून तरी तुम्हाला शब्द दिलेला आहे की मी मुलांच्या हातामध्ये झेंडे देणार नाही, मुलांच्या हातामध्ये काय देईल? पुस्तकं देईल. एवढा प्रामाणिकपणे एका पक्षामध्ये प्रवेश करून सुद्धा तो म्हणतो की मुलांच्या हातामध्ये झेंडा देणार नाही, मुलांच्या हातामध्ये पुस्तक देईल. जर तुमच्या मुलाच्या हातामध्ये पुस्तक देण्याची भूमिका मंगेशची असेल, या मतदारसंघातल्या सर्व जिल्हा परिषदेच्या शाळा बदलून टाकण्याची ताकद मला माहिती त्याच्यामध्ये आहे. प्रत्येक शाळेमध्ये जाऊन तो वेगळ्या पद्धतीचा निर्णय घ्यायला लावू शकतो, कारण की ध्येयवाला माणूस हा निश्चितपणे जगाच्या पाठीवर वेगळं काहीतरी करतो. आणि मला पूर्ण खात्री आहे की हे काही वेगळं करण्यासाठीच मंगेशचा जन्म झालेला दिसतो. तो निश्चितपणे या संपूर्ण क्षेत्रामध्ये काम करेल, शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये काम करेल, तुमच्या मुलाला जे हवंय ते देण्याचा प्रयत्न करेल. आणि मग जर एवढा करणार असेल तर निश्चितपणे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे बंधू भगिनींनो की अशा गरिबाच्या मुलाला उचलण्याची. काही गिधाडं टपून बसलेली आहे, लचके तोडतील त्याची, आरोप करतील, घाण घाण आरोप करतील, काही म्हणतील, त्या सर्वांना उत्तर देण्याची जबाबदारी तुमची आहे. ही सभा फार मोठी जरी नसली तरी माझ्यासाठी अत्यंत महत्वाची आणि फार मोठी सभा यासाठी आहे की इथला प्रत्येक माणूस पेटल्यावर एक वेगळं परिवर्तन निर्माण करू शकतो. बहिणी, आमच्या मित्र पक्षासारखा पैसा त्यांच्याकडे नसेल, वरून येईल त्यांना, परंतु त्याचं मन श्रीमंतीच आहे, त्याची भावना शुद्ध आहे. आणि निश्चितपणे आपण एका गरिबांच्या मुलाला अशा पद्धतीनं या माध्यमातून पुढे नेण्याचा प्रयत्न जर केला तर भविष्यातला एक चांगला नेता आपल्या भागात निर्माण होऊ शकतो. हेच तुम्हाला सांगण्यासाठी मी आलो.